नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका एज्युकेशनल व्हिडिओमध्ये. आणि आज जो आपण घटक घेणार आहोत तो घटक कोणासाठी फायद्याचा आहे, तर तो घटक मराठी भाषा येणाऱ्या प्रत्येकासाठी, अगदी पहिलीपासून तर ज्यांना ज्यांना मराठी लिहिता आणि वाचता येतं त्या प्रत्येकासाठी हा घटक महत्त्वाचा आहे. आपण लहानपणापासून मराठी भाषा लिहित आहोत, पण ती चुकीची लिहित आहोत की बरोबर लिहित आहोत आपल्याला माहीतच नाही. याचे काही नियम आहेत, ते नियम आज आपण पाहणार आहोत. तर वेलांटी लिहिण्याचे नियम आज आपण शिकणार आहोत. त्याच्या पुढच्या भागामध्ये उकार, त्यानंतर अनुस्वार लिहिण्याचे नियम जे आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये शिकायचे आहेत. तर चला तर मग सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला वेलांटीचे किंवा वेलांटी लिहिण्याचे काही नियम शिकत असताना अगोदर स्वर व्यंजने यांच्याविषयी माहिती घेणं गरजेचं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये काही स्वर, आपल्याला मराठी भाषेमध्ये जे स्वर आहेत ते पाहून घेऊ, म्हणजे आपल्याला पुढे त्याचा उपयोग कसा होणार आहे हे कळेल. तर काय आहेत स्वर आहेत मराठी भाषेमध्ये काही? अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ हे मराठी भाषेमधले आहेत स्वर. यातले बऱ्याच जणांना या ऋ आणि ऋ विषयी माहिती नसेल. तर हे देखील काय आहेत? स्वर आहेत. मराठी भाषेतील एकमेव असा स्वर आहे हा की जो फक्त ज्याच्यापासून एकच शब्द बनतो आणि तो आहे क्लुप्ती नावाचा. तर याच्यामधले काही काही जे स्वर आहेत ते ऱ्हस्व स्वर आहेत, तर काही स्वर दीर्घ स्वर आहेत. त्यामधले ऱ्हस्व स्वर कोणते आहेत मग? तर अ, इ, उ, ऋ आणि ऋ हे काय आहेत? ऱ्हस्व स्वर आहेत. तर दीर्घ स्वर कोणते आहेत? पहा, आ, इ, उ, ए, ऐ, ओ आणि औ हे दीर्घ स्वर आहेत. यांच्यापैकी जे ए, ऐ, ओ, औ जे आहेत यांना संयुक्त स्वर असं देखील म्हणत असतात. चला तर मग आपण सुरुवात करू पहिल्या नियमाला.
तर वेलांटी लिहिण्याचा पहिला नियम आहे, एक अक्षरी शब्दाला नेहमी दीर्घ वेलांटी द्यावी. मराठी भाषेमध्ये आपण जेवढे काही एक अक्षरी शब्द लिहित असतो त्याला तो लिहित असताना नेहमी त्याला दीर्घ वेलांटी किंवा दुसरी वेलांटी द्यायला पाहिजे. उदाहरण जर घ्यायचं झालं तर पहा, घी, पी, मी, जी, ही, की असे कितीतरी शब्द आपण एक अक्षरी शब्द लिहित असतो. पण आपल्याला एक अक्षरी शब्द लिहित असताना काय सवय आहे तर आपण कधीही पहिली वेलांटी देत असतो. तुम्ही पहा, निरीक्षण करून पहा, तुम्ही की जो लिहित आहात तो तुम्ही आतापर्यंत कसा लिहित आलाय असा की. त्यानंतर बरेच जण मी असा लिहितात, पी असा लिहितात. तर हे बरोबर आहे का नाही? तर हे चुकीचं आहे. मराठी भाषेमध्ये पहिली वेलांटी देणारा एक अक्षरी शब्द फक्त एकच आहे आणि तो आहे नी, ज्याला आपण अपवाद म्हणतो. मराठी भाषेतील एक अक्षरी शब्द जो पहिली वेलांटी दिली जाते तो अपवाद म्हणजे कोणता आहे? नी या शब्दाला फक्त पहिली वेलांटी दिली जाते. ते सोडून बाकीचे जेवढे एक अक्षरी शब्द असतील त्याला वेलांटी द्यायची ज्या ज्या वेळी वेळ येईल त्यावेळी आपण कोणती देणार आहे तर दुसरी वेलांटी किंवा दीर्घ वेलांटी देणार आहोत. तर हा नियम आपल्याला इथं लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा नियम आहे पहा, दुसरा नियम आहे मराठी शब्दातील पहिल्या अक्षराला शक्यतो पहिली वेलांटी द्यावी. काय आहे नियम? तर मराठी भाषेतील ज्या ज्या वेळी पहिल्या शब्दाला वेलांटी देण्याची वेळ येते त्या ठिकाणी आपल्याला शक्यतो का म्हणत आहे मी इथं, कारण मराठी भाषेमध्ये खूप अपवाद आहेत. मराठी भाषा आपली जेवढी सोपी आहे तेवढी क्लिष्ट देखील आहे, त्याच्यामध्ये काही अपवाद आहेत आणि ते आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पण शक्यतो 90% तरी काय आहेत त्याला पहिलीच वेलांटी देण्यात येते. उदाहरण पाहताना आपल्या लक्षात येईल की पहा, विजय, किरण पहिला अक्षर आहे, दिनकर, विद्या, विहार, विक्राळ, विकृत, विशाल, किनारा या अशा कितीतरी शब्दामध्ये तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर त्यावेळी ज्यावेळी पहिल्या शब्दाला तुम्हाला वेलांटी देण्याची वेळ येईल त्यावेळी आपण कोणती देणार आहोत? पहिलीच वेलांटी द्यायची आहे. बऱ्याच जणाला सवय असते असा जर एखादा शब्द आला जो की आपण फार कमी वापरतो आणि त्या जर शब्दामध्ये पहिली वेलांटी द्यायची वेळ आली तर आपल्याला पहिली द्यायची की दुसरी वेलांटी द्यायची हे कळत नाही. तर त्यासाठी मराठी भाषेतला एक नियमच आहे की मराठी भाषेमध्ये ज्या ज्यावेळी पहिल्या शब्दातील पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी देण्याची वेळ येते त्यावेळी ती पहिली किंवा ऱ्हस्व वेलांटी द्यावी. समजला हा नियम?
तर पहा, हा नियम तुम्हाला लिहून घ्यायचा आहे किंवा याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही नंतर सुद्धा लिहू शकता. चला, त्यानंतर आहे तिसरा नियम. पहा, आपण दोन नियम पाहिले. पहिला नियम पाहिला, एक अक्षरी शब्दाला मराठी भाषेमध्ये कधीही दीर्घ किंवा दुसरी वेलांटी येते. आणि दुसरा नियम पाहिला आपण की ज्यावेळी पहिल्या अक्षराला वेलांटी देण्याची वेळ येईल मराठी भाषेमध्ये त्यावेळी ती ऱ्हस्व किंवा पहिली वेलांटी द्यावी. त्यानंतर आहे तिसरा नियम. तिसरा नियम काय सांगतो? तर तिसरा नियम सांगतो, मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराला नेहमी दीर्घ वेलांटी देण्यात येते. काय आहे तिसरा नियम? तर मराठी शब्दातील शेवटच्या अक्षराला ज्या ज्या वेळी आपल्याला वेलांटी देण्याची वेळ येईल ती कुठली द्यावी? दीर्घ वेलांटी देण्यात यावी. मराठी भाषेमध्ये पहा, उदाहरण जर पाहायचं झालं, दुसरी, तिसरी, बातमी, मुरारी, हरी, आरती, वारी, दिवाळी असे कितीतरी शब्द आहेत मराठी भाषेमध्ये की त्या शेवटच्या अक्षराला वेलांटी देत असताना ती आपल्याला कायम कोणती द्यायची आहे? दुसरी द्यायची आहे. काही अपवाद आहेत, अपवाद प्रत्येक ठिकाणी असतात, पण शक्यतो जास्तीत जास्त वापर कशाचा होतो? दुसऱ्या वेलांटीचा. ज्यावेळी शेवटचं अक्षर हे वेलांटी देण्याची वेळ येईल त्या ठिकाणी दीर्घ किंवा दुसरी वेलांटी त्या ठिकाणी देण्यात यावी. याला अपवाद आहे का? तर याला अपवाद आहे. पहा, अपवाद कोणते आहेत? अद्यपि, तथापि, आणि असे जे शब्द आहेत अशा शब्दाला शेवटचं अक्षर वेलांटी असून सुद्धा त्याला कोणती वेलांटी देण्यात आली या ठिकाणी? पहिली वेलांटी देण्यात आली. का देण्यात आली आहे तसं? तर हे आहे तत्सम शब्द. तत्सम शब्द आपण कोणत्या शब्दांना म्हणतो? तत्सम शब्द ते असतात जे संस्कृत भाषेमधून जसेच्या तसे आपल्या मराठी भाषेमध्ये घेतले गेलेले आहेत आणि संस्कृत भाषेतले शब्द मराठी भाषेमध्ये येत असताना त्यांचा जर बदल झाला असेल त्यांना आपण तद्भव शब्द असं म्हणत असतो. तर हे संस्कृत भाषेतले शब्द आहेत आणि हे जसेच्या तसे घेतल्यामुळं त्याला काय आहे, हा नियम लागू होत नाही, म्हणून याला इथं अपवाद हे शब्द आपल्याला काही लक्षात ठेवावे लागतात. चला तर मग तीन नियम झाले, आता चौथा नियम आपण पाहू. काय सांगतो चौथा नियम? नियम क्रमांक 4, मराठी शब्दातील शेवटचे अक्षर अकारांत असेल तर व त्याच्या पूर्वी वेलांटी आली असेल तर ती नेहमी कशी द्यायची आपल्याला? नेहमी द्यायचे दीर्घ किंवा दुसरी वेलांटी द्यायची. अकारांत म्हणजे काय? असा शब्द ज्याच्या शेवटच्या अक्षरामध्ये अ असेल. प्रत्येक अक्षर जे आहे ते स्वर मिसळल्याशिवाय पूर्ण होत नाही हे आपल्याला माहित आहे. पहा कसं उदाहरणार्थ जमीन, न, न मध्ये काय आहे? अ आहे, म्हणजेच काय? शेवटचं अक्षर अकारांत आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपल्याला द्यायची वेलांटी, तर ती कोणती? दीर्घ किंवा दुसरी वेलांटी येईल. जमीन, पहा स्थितिशील, ल, ल मध्ये काय आहे? स्वर अ आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर वेलांटी द्यायची आहे, तर ती कोणती आली? दीर्घ वेलांटी आलेली आहे. स्थितिशील, शील, शीला कोणती वेलांटी आहे? दीर्घ आहे. मनातील, ल मध्ये कोणता स्वर आलाय? अ स्वर आलाय, तर त्याच्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी आहे तिला, तर ती कोणती येईल? कायम दीर्घ येईल किंवा दुसरी वेलांटी येईल. इथं बरेच जण लिहित असताना मनातील म्हटलं की आपोआप त्यांची पहिली वेलांटी येते, बऱ्याच जणाला चुकून, तर तो तसं चुकायचं नाही, तर इथं कोणती वेलांटी येईल? दीर्घ वेलांटी येईल. मीच, असे दोन अक्षरी शब्द वगैरे लिहित असताना बऱ्याच वेळा आपण चुकतो. च आहे, च मध्ये कोणता स्वर आहे? अ स्वर आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षरावर वेलांटी देण्याची वेळ आली, काय दिली आपण? दुसरी किंवा दीर्घ वेलांटी दिली आहे. चला त्यानंतर पुढचं उदाहरण पहा. विहीर, र आहे, र, र मध्ये कोणता स्वर आहे? अ आहे, त्याच्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी दिली आहे, ती कोणती दिली आहे? दीर्घ आहे. विहीर, बरेच जण लिहित असताना असे लिहित होते. मीही बऱ्याच वर्ष विहीरला असं लिहित आलो, पण ज्यावेळी मराठीचे नियम वाचण्यात आले आणि त्यावेळी लक्षात आलं की असे काही नियम आहेत ज्या नियमाचा वापर आपण अगदी व्यवस्थितपणे केला गेला पाहिजे. त्यानंतर आहे शरीर, र मध्ये सुद्धा कोणता स्वर आहे? अ स्वर आहे आणि त्याच्या पूर्वी री आला आहे, ते कायम दीर्घ असेल. कठीण, असे कितीतरी हजारो उदाहरणं तुम्हाला पाहायला मिळतील की शेवटच्या जर अक्षर अकारांत असेल आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला जर आपल्याला वेलांटी द्यायची असेल तर ती कोणती देणार आहे आपण? कायम दीर्घ किंवा दुसरी वेलांटी आपण देणार आहोत. याला काही अपवाद आहेत का? तर आहे, अपवाद प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर याला कोणते अपवाद आहेत पहा. सचिन, न मध्ये अ स्वर आहे पण त्याच्या पूर्वीच्या शब्दाला चीला दुसरी वेलांटी आली आहे का नाही? पहिली वेलांटी आहे. सचिव, व मध्ये अ स्वर आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला चीला वेलांटी देण्याची वेळ आली आहे, पण तिथं कोणती दिली आहे? पहिली वेलांटी देण्यात आलेली आहे. हे काय आहेत? अपवाद आहेत. असे काही अपवाद शब्द प्रत्येक ठिकाणी आपल्याला आढळून येतात, ते आपल्याला तेवढं लक्षात ठेवायचे आहे. पण जास्तीत जास्त आपल्याला वापर या नियमाचा होणार आहे. आपण चार नियम आतापर्यंत पाहिलेले आहेत. त्यानंतर पाचवा नियम पहा. पाचवा नियम काय सांगतो आपल्याला? मराठी शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल व त्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी द्यायची असेल तर ती कायम ऱ्हस्व द्यायची आहे किंवा पहिली वेलांटी द्यायची आहे. काय सांगतोय नियम आपला? नियम क्रमांक 5 की मराठी शब्दातील एखादे अक्षर दीर्घ असेल आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला जर आपल्याला वेलांटी द्यायची असेल तर ती कोणती देणार आहे आपण? कायम ऱ्हस्व किंवा पहिलीच वेलांटी द्यायची आहे. चला मग उदाहरण पाहू. उदाहरण पाहिल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही. किडा, डा कसा आहे? दीर्घ आहे, त्याला काना लागलेला आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी आहे, ती कोणती द्यायची आपल्याला? पहिली वेलांटी द्यायची. पहा दिवाळी, वा कसा आहे? दीर्घ आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी देत असताना दीला कोणती वेलांटी आली आहे? पहिली वेलांटी आली आहे. किशोर, ओ, ओ ला आपण सांगितलं होतं सुरुवातीला की ए, ऐ, ओ, औ हे संयुक्त स्वर आहेतच आहेत, त्यासोबत त्यांना दीर्घ स्वर असं सुद्धा म्हणतात. म्हणून ओच्या अगोदर जी वेलांटी आली आहे कोणती आली आहे? पहिली वेलांटी आली. पत्रिका, पहा काच्या अगोदर पहिली वेलांटी. मदिरा, रा, राच्या अगोदर पहिली वेलांटी. निधी, धीला दुसरी वेलांटी आली आहे, दीर्घ आहे, तर त्याच्या अगोदरच्या शब्दाला वेलांटी देत असताना पहिली वेलांटी किंवा ऱ्हस्व वेलांटी आपल्याला इथं द्यायची आहे. नितेश, ए या ठिकाणी कोणता स्वर आलाय? दीर्घ स्वर आलाय आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपण ऱ्हस्व किंवा पहिली वेलांटी देण्यात आलेली आहे. विशेष, असे कितीतरी शब्द आपल्याला या नियमाचे सुद्धा पाहायला मिळतील की एखादं जर दीर्घ अक्षर असेल आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला जर आपल्याला वेलांटी देण्याची वेळ आली तर ती आपण कोणती देणार आहे? कायम ऱ्हस्व वेलांटी देणार आहोत. याला काही अपवाद आहे का? यालाही एक अपवाद आहे, एक नाही अजूनही असू शकतात. मला एक सापडला आहे, तुम्ही जर तुम्हाला माहित असतील तर कमेंट करायला विसरू नका. गीता या शब्दामध्ये पहा, ता हा दीर्घ आहे पण त्याच्या अगोदर जे गी आलेलं आहे त्याला पहिली वेलांटी न देता आपण दुसरी वेलांटी आपण नाही दिलेली, हे व्याकरणकारांनी दिलेली आहे, ते त्याचं त्यांनाच माहित का दिली आहे ते. ठीक आहे, गीता या शब्द अपवाद आहे या नियमाला. चला त्यानंतर आहे सहावा नियम. पहा सहावा नियम आपल्याला काय सांगतो. आतापर्यंत आपण 5 नियम पाहिलेले आहेत. सहावा नियम पहा, मराठी शब्दातील जोड अक्षरापूर्वी आणि विसर्गापूर्वी येणाऱ्या शब्दाला वेलांटी द्यावयाची असेल तर ती नेहमी कशी द्यायची? ऱ्हस्व द्यायची आहे, म्हणजेच पहिली वेलांटी द्यायची आहे. काय सांगतो नियम आपला? नियम क्रमांक 6. 7च नियम आहेत, फक्त एक नियम बाकी आहे. तर सहावा नियम आहे पहा, मराठी शब्दातील जोड अक्षर किंवा विसर्ग जर आला असेल आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपल्याला वेलांटी द्यायची असेल तर काय देणार आहे आपण? ती कायम ऱ्हस्व किंवा पहिली वेलांटी देणार आहोत. पहा उदाहरण पाहू, उदाहरण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. निमित्त, त काय आहे? जोड अक्षर आहे, त ला त जोडला गेलेला आहे आणि त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपण वेलांटी दिली आहे, ती कशी आली आहे? ऱ्हस्व आहे. किल्ला, ला काय आहे? जोड अक्षर आहे, त्याच्या पूर्वीच्या अक्षराला आपण वेलांटी देत असताना कोणती दिली आहे? पहिली किंवा ऱ्हस्व वेलांटी आहे. विश्वास, इथं कसा शब्द आलाय? या ठिकाणी आलेला आहे जोड अक्षर आणि जोड अक्षराच्या पूर्वी वी आहे, त्याला आपण पहिली वेलांटी दिलेली आहे, कारण हा नियम तसं सांगतो. विद्या, निस्तेज, विस्तीर्ण, निशुल्क, निस्वार्थी, हे पहा हे जोड अक्षराचे झाले तर इथं काय आहे? विसर्ग आहे. विसर्गाच्या पूर्वीच्या अक्षराला वेलांटी द्यायची तर काय दिली? पहिली वेलांटी दिली. निस्वार्थी, इथं विसर्ग आहे, त्याच्या अगोदरच्या अक्षराला वेलांटी दिली ती काय आहे?
पहिली वेलांटी देण्यात आलेली आहे. असे कितीतरी उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. तर इथं हे तुम्ही पाहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवून नंतर तुम्ही अगदी व्यवस्थित लिहून ठेवू शकता. तर आतापर्यंत आपण पाहिले 6 नियम. ठीक आहे, त्यानंतर आपण पाहू सातवा नियम, जो की शेवटचा नियम आहे. सातवा नियम आहे मराठी शब्दातील अनुस्वारयुक्त अक्षरांना पहिली वेलांटी द्यायला पाहिजे. नियम काय सांगतो, मराठीमध्ये जेवढे अनुस्वार असणारे शब्द असतील त्यांना त्याच जर अक्षराला वेलांटी द्यायची असेल तर ती कायम कोणती द्यायची आहे, पहिली वेलांटी किंवा ऱ्हस्व वेलांटी द्यायची आहे. उदाहरण पाहू आपण. उदाहरण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. निंदा, पहा नीवर अनुस्वार आहे आणि त्याच अक्षराला वेलांटी आहे, ती पहिली असेल. चिंतन, चीवर अनुस्वार आहे, वेलांटी पहिली. किंमत, कीवर अनुस्वार आहे, वेलांटी पहिली. किंकाळी, अनुस्वार आहे, पहिली वेलांटी. भिंगरी, अनुस्वार आहे, पहिली वेलांटी. जिंदगी, चिंच, डाळिंब, पहा इथं ळीवर अनुस्वार आहे, त्याला पण पहिली वेलांटी आहे. पिंपळ, भिंत, बिंदू, असे कितीतरी शेकडो उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील की अनुस्वार आहे आणि त्याला वेलांटी सुद्धा आहे आणि ती वेलांटी देत असताना कायम दीर्घ द्यायची आहे. इथं जर आपण कायम ऱ्हस्व द्यायचे आहे, इथं जर आपण दीर्घ वेलांटी दिलो तर तो शब्द चुकेल. तर आतापर्यंत आपण या ठिकाणी 7 नियम पाहिले, 7 नियम पाहिले आहेत आणि ते अगदी तुम्हाला व्यवस्थित वहीमध्ये लिहून ठेवून आणि आपल्या नियमित वापरामध्ये परीक्षेमध्ये वगैरे लिहित असताना या नियमांचा जर वापर केला तर आपले मार्क वाढायला मदत होते. बोर्ड एक्झाममध्ये वगैरे आपले लँग्वेजमध्ये किंवा मराठी भाषेमध्ये मार्क कुठं जातात जास्तीत जास्त, तर आपल्या शुद्ध लेखनामध्ये चुका असतात. आपण बरेच शब्द चुकीचे लिहितो आणि त्याचाच जो परिणाम आहे ते आपल्याला मार्क कमी पडण्यामध्ये होतो. त्यामुळं या जर चुका आपण टाळण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच याचा आपल्याला भविष्यामध्ये फायदा होतो. तर पुढं पहा, इथं आपण हे 7 नियम पाहिले वेलांटीचे. पुढच्या भागामध्ये आपण उकार आणि अनुस्वार जे असतील त्याचे काही नियम आहेत ते नियम आपण पाहणार आहोत. तर पुढचा भाग लवकरच घेऊन येणार आहोत. या अगोदर हा जर भाग तुम्ही इथंपर्यंत आलात म्हणजे नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाय. जाण्याच्या पूर्वी एकदा लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे.